पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, नंदाचा नंदन, नंदाचा नंदन.
अगं तो नंदाचा आहे, मी स्वतः पाहिलेला आहे. मला असं वाटतं ही गवळण नक्की महाराष्ट्रातली असली पाहिजे. ज्या अर्थी ती मराठीत सांगते त्या अर्थी ती महाराष्ट्रातली असली पाहिजे. पण हे गवळण म्हणते मी पण पाहिला, पण ती हिंदीत म्हणते, म्हणजेच ती उत्तर प्रदेशची असेल. तिने म्हटलं मी सुद्धा पाहिलं. हे मी प्रमाण का सांगतोय, आपल्याला फक्त सिद्ध करायचं की तो नंदाचाच आहे का. कारण प्रश्न निर्माण झाला, तो खरंच नंदाचा आहे का? हो, तो नंदाचा आहे. कशावरून? त्याला अनेक पुरावे आहेत.
सजनी आज देखो नंदजी को लाल, सजनी आज देखो नंदजी को लाल.
आज देखो नंदजी को लाल, सजनी आज देखो नंदजी को लाल.
गोपाल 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 गोपाल, आज देखो
नंदजी को लाल, आज देखो नंदजी को लाल.
अगं तो नंदाचा कशावरून? अनेक प्रमाणात संतांचे त्याच्यावरून. अजून एक प्रमाण आहे फार सुंदर आहे.
मोहन मुरली वाला
हा, असा पाहिजे.
नंदाचा अलबेला, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला.
ओ मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला.
अगं तो नंदाचा आहे, ही चोरी त्यानेच केलेली, म्हणे ती नंदाची आहे पोरी. भरपूर प्रमाण झाले. अजून एक सांगतोय का?